की नेमकं आता ज्या ज्या प्रकारे त्यांनी सांगितले की उद्धव ठाकरे यांची सुद्धा.
तर उद्धव ठाकरे हे शाखा प्रमुखांच्या बैठकीआधी मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी येणार आहेत. उद्धव ठाकरे यांनी आधीच आपल्या नेत्यांकडून मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्या ठिकाणी काय झालं याची माहिती घेतली आणि स्वतः ते आता शिवाजी पार्कात येऊन या संपूर्ण घटनेचा तपशील जाणून घेणार आहेत, पुतळ्याची पाहणी करणार आहेत. शाखा प्रमुखांची बैठक आयोजित करण्यात आली आहे, पण त्याआधी उद्धव ठाकरे शिवाजी पार्कमध्ये येऊन या संपूर्ण प्रकरणाची पाहणी करतील, आढावा घेतील. आपल्या नेत्यांकडून आधीच त्यांनी या सगळ्याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. दरम्यान शिवाजी पार्कमध्ये येऊन ते पुतळ्याची पाहणी करणार आहेत. काहीच दिवसांपूर्वी ज्यावेळी मीनाताई ठाकरे यांचा स्मृतिदिन होता तेव्हा उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवाजी पार्कमध्ये मीनाताईंच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी पोहोचलेले होते आणि त्यानंतर आज हा प्रकार घडल्यावर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे हे शिवाजी पार्कमध्ये जाऊन या पुतळ्याची पाहणी करणार आहेत. मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती लाल रंग टाकला गेलेला आहे आणि त्यामुळे शिवसैनिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट आहे. शिवसैनिक असतील, ठाकरे घराणं असेल, प्रत्येकासाठी मीनाताई ठाकरे म्हणजे एक श्रद्धास्थान आहे. त्यांच्या जयंतीला, स्मृतिदिनाला शिवसैनिक इकडे येऊन नतमस्तक होतात, त्यांच्या स्मृतींना आदरांजली अर्पण करतात. ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरेंबद्दल आदर आहे त्याचप्रमाणे मीनाताई ठाकरेंबद्दल सुद्धा शिवसैनिकांच्या मनामध्ये माया आहे, ममत्व आहे. त्यामुळे मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावरती रंग टाकण्याचा हा प्रयत्न शिवसैनिकांमध्ये संताप निर्माण करणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात अनिल देसाईंची प्रतिक्रिया आली आहे, पाहू.